सुनील गावस्कर, बस नाम ही काफी है. या नावातच सगळं आलं नाही का? भारतीय क्रीडा रसिकांनाच काय, जगभरातील क्रिकेटप्रेमींना या नावाची ओळख करून द्यायची काहीच गरज नाही आहे. गेली 50हून अधिक वर्ष हे नाव जागतिक स्तरावर क्रिकेटच्या छोट्याशा विश्वात का होईना भारतीय क्रिकेटचा झेंडा फडकवत आहे. प्रथम भारताचा सर्वाधिक यशस्वी फलंदाज व त्यानंतर गेली 35हून अधिक वर्षे विविध प्रकारच्या लिखाणातून, बोलण्यातून, दूरदर्शनच्या माध्यमातून, समालोचनातून आपल्या सगळ्यांना ही व्यक्ती, हा महान खेळाडू भारताचा आनंद देत आहे. सुनील मनोहर गावस्कर, काय वेगळं सांगणार आपण त्याच्याबद्दल? मूर्तिमंत एकाग्रता आणि फलंदाजीतील कौशल्याचं प्रतीक. सर्व क्रीडा रसिकांना, विशेषतः क्रिकेटप्रेमींना या भारतीय क्रिकेटच्या दंतकथेतील या महानायकाचे योगदान संपूर्ण तोंडपाठ आहे. 1971 साली वयाच्या 21व्या वर्षी गॅरी सोबर्सच्या बलाढ्य वेस्ट इंडिज संघाविरुद्ध पदार्पणातच केवळ 4 कसोटी सामन्यात केलेल्या 774 धावांचा विक्रम अर्धशतकाहून अधिक काळ लोटला तरी अजूनही अबाधित आहे. सुनील गावस्कर जोपर्यंत भारताचे प्रतिनिधित्व करत होता म्हणूया आपण, आपला सर्वांचाच तेवढा सनीवर, सुनील गावस्करवर हक्क आहे. अरेतुरेच करत आलेलो आहे आपण. सुनील कितीही मोठा झाला तरी आपल्या हक्काचा तो सुनील गावस्करच राहणार आहे. तर तोपर्यंत गावस्कर जोपर्यंत फलंदाजी करत होता, गावस्करची आंतरराष्ट्रीय कारकीर्द जोपर्यंत चालू होते तोपर्यंत फलंदाजीतील जवळजवळ सर्वच विक्रम सुनीलने आपल्या नावावर केले होते व अजून काही वर्ष त्यातील विक्रम राहतीलही. पण या विक्रमाच्या पेक्षाही, संख्याशास्त्रापेक्षाही, स्टॅटिस्टिकपेक्षाही अधिक महत्त्वाचं काय होतं ते सुनील गावस्करच्या कारकिर्दीपासून भारतीय संघाला आपण परदेशात त्यांच्याच घरच्या खेळपट्टीवर जिंकू शकतो हा आत्मविश्वास दिला. 1971च्या वेस्ट इंडिजच्या दौऱ्याआधी भारत केवळ न्यूझीलंडविरुद्ध जिंकला होता. पण 1971 साल मात्र भारतीय क्रिकेटसाठी अतिशय स्वप्नवत होते. अजित वाडेकरच्या नेतृत्वाखाली आपण आधी वेस्ट इंडिजला वेस्ट इंडिजमध्ये जाऊन हरवलं आणि त्यानंतर इंग्लंडविरुद्धही त्यांच्या देशात जाऊन कसोटी मालिका जिंकली. अशी भारतीय क्रिकेटनी अफलातून कामगिरी केली होती. पूर्वी कधीच जे जमलं नव्हतं, परदेशात जाऊन कसोटी सामने जिंकणं, मालिका जिंकणं, ते भारतीय संघाने 1971च्या दौऱ्यापासनं सुनील गावस्करच्या पदार्पणानंतरच सुरू केलं. वेस्ट इंडिज दौऱ्यात सुनील गावस्कर व दिलीप सरदेसाईच्या जोरदार फलंदाजीच्या जोरावर आपणही विजय मिळवले होते.
इंग्लंडविरुद्धच्या दौऱ्यात नंतर गावस्करची बॅट तितकीशी चांगली नव्हती, पण अतिशय उत्तम सांघिक कामगिरीने विशेषतः भागवत चंद्रशेखर, बिशन सिंग बेदी व व्यंकटराघवन या फिरकी त्रिकुटाच्या गोलंदाजीतील अफलातून कामगिरीमुळे व त्यास भारतीय फिल्डर्सची, भारतीय क्षेत्ररक्षकांची अतिशय सुरेख व खास करून एकनाथ सोलकरच्या अविश्वसनीय घेतलेल्या कॅचेसमुळे, अविश्वसनीय झेलांमुळे आपण इंग्लंडला धूळ चारून त्यांच्याच भूमीवरील हा पहिला वहिला संस्मरणीय विजय नोंदवला होता. त्यामुळे भारतीय क्रिकेट संघाला आपण कुठल्याही देशात जाऊन जिंकू शकतो हा आत्मविश्वास मिळाला. सुनील गावस्करनेच नंतर म्हटल्यामुळं प्रमाणे या विजयांमुळे भारतीय क्रिकेट शौकीनांच्या अपेक्षाच बदलून गेल्या, खूप वाढल्या. भारतीय क्रिकेट संघाने सतत जिंकायला पाहिजे असं वाटायला लागलं भारतीय क्रिकेटप्रेमींना, क्रिकेट रसिकांना. आणि या इतक्या अपेक्षा वाढल्या की अगदी 1974 दौऱ्यातील पराभव सहन न झाल्यामुळे दुर्दैवाने कर्णधार अजित वाडेकरच्या घरावर मराठी माणसांकडूनच दगडफेक झाली. त्यामुळे अजित वाडेकरही लवकर निवृत्त झाला. पण सुनील गावस्करच्या फलंदाजीचा अश्वमेघ तब्बल 1987पर्यंत कोणालाही थांबवता आले नाही. शेवटच्या कसोटीत देखील पाकिस्तानविरुद्ध चौथ्या डावात त्याने बेंगलोरच्या फिरणाऱ्या खेळपट्टीवर, जिथे इक्बाल कासेमने दोन्ही डावात मिळून 10 फलंदाज बाद केले होते, तौसीफ अहमद त्यांचा ऑफस्पिनर होता, त्यांनी 8-9 गडी बाद केले होते. तर त्या डावात शेवटच्या कसोटीत देखील त्यांनी 96 धावा केल्या आणि नंतरच निवृत्त झाला. पण भारताने दुर्दैवाने तो सामना 16 धावांनी गमावला होता. पण त्याआधी गावस्करनी सर्वाधिक 34 कसोटी शतके आपल्या नावावर केली होती तेव्हाची. कसोटीत 10,000 धावांचा टप्पा पार करणारा गावस्कर हाच पहिला फलंदाज. त्यानंतर कित्येकांनी, अनेकांनी हे 10,000 धावांचं शिखर सहन केलं. पण सुनीलच्या शब्दात सांगायचं झाले तर एव्हरेस्टवर पहिल्यांदा कोण जातो हेच कायम लक्षात ठेवले जाते. आजही कित्येकांनी एव्हरेस्टवर जाऊन देखील एडमंड हिलरी आणि शेर्पा तेनसिंग यांचंच नाव प्रथम आदराने घेतले जाते. त्यानंतर अनेकांनी हे 10,000 शिखांचे धाव पार केले, 10,000 धावांचे शिखर पार केले. पण सुनील तो सुनीलच, उगीच नाही. त्याच्याच समकालीन श्रेष्ठ विवियन रिचर्ड्सला विचारलं होतं सर्वोत्तम फलंदाज कोण, तो म्हणे त्याच्यात काही वादच नाही, शंकेला जागाच नाही, सुनील गावस्कर हाच सर्वश्रेष्ठ फलंदाज होता आणि असेल. कारण रिचर्ड्सच्या म्हणण्यानुसार विंडीजच्या तोफखान्यासमोर होल्डिंग, रॉबर्ट्स, मार्शल, गार्नर क्रॉफ्ट यांच्या गोलंदाजीसमोर हेल्मेट न घालता जो 13 षटकं ठोकू शकतो तो केवळ सर्वोत्कृष्ट फलंदाजच असू शकतो. त्यामुळेच सुनीलला सर्वोत्तमच म्हणायला पाहिजे, त्यात काही वादाचा मुद्दाच नाही. हे खुद्द विवियन रिचर्ड्सचं मत आहे, जो सुनील गावस्करच्या बरोबरीने त्या काळातला सर्वश्रेष्ठ फलंदाज होता. म्हणूनच तर नंतर नंतर त्याला सुनील मनोहर रेकॉर्ड मेकर असं नाव पडलं. सुनील गावस्कर आणि भारतीय क्रिकेट गेल्या अर्धशतकाहून जास्त वेळ सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अविभाज्य गोष्ट आहे. एक आठवण सांगायची जोरदार तर ओव्हलची 1979ची कसोटी सांगता येईल. भारताला चौथ्या डावात 438 धावांची आवश्यकता होती. गावस्करनी एक हाती किल्ला लढवत 221 धावा केल्या होत्या. चेतन चव्हाणबरोबर द्विशतकी सलामीची भागीदारी केली होती. शेवटी भारताला फक्त 9 धावा कमी पडल्या. ती कसोटी जिंकण्यासाठी 429पर्यंत भारताने मजल मारली. केवळ कपिल देव आणि गुंडाप्पा विश्वनाथ थोडे लवकर बाद झाल्यामुळे भारताला तो कसोटी सामना नाईलाजाने अनिर्णित अवस्थेत संपवावा लागला होता. तर अतिशय उज्ज्वल कसोटीची कारकीर्द सगळ्यांनाच माहिती आहे. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे मी सगळं क्रिकेट शौकीनांना गावस्करबद्दलचं सगळंच तोंडपाठ आहे. गावस्करची एकदिवसीय कारकीर्द मात्र अतिशय खराब सुरुवात झाली होती. प्रुडेन्शियल चषक वर्ल्ड कपचं नाव होतं तेव्हा 1975 साली इंग्लंडविरुद्ध अतिशय संथ खेळत 60 षटक्याचा वर्ल्ड कप असायचा तेव्हा, 60 ओव्हरचा सामना असायचा. तर इंग्लंडविरुद्धच्या सामन्यात त्यांनी नाबाद 36 धावा केल्या होत्या फक्त 174 चेंडूत. आणि आजही थोडंसं हेटाळणीच्या सुरुवात गावस्करला असत असत ते सगळं सहन करावं लागतं. गावस्करच्या म्हणण्याप्रमाणे तेव्हा मला वन डे क्रिकेट काय, एक दिवसीय सामना काय हेच माहीत नव्हतं. पण रिटायर व्हायच्या आधी, सेवानिवृत्त व्हायच्या आधी 1987च्या रिलायन्स वर्ल्ड कपमध्ये गावस्करनी त्याची कसर काढली. केवळ वन डेचं शतक त्याच्या नावावर नव्हतं. न्यूझीलंडविरुद्ध केवळ 88 चेंडूत नाबाद 103 धावा फटकवून भारताला मोठा विजय मिळवून दिला. आणि त्याच्यानंतरच दुर्दैवानी आठवडाभरात इंग्लंडविरुद्ध 4 धावांवर बाद झाल्यामुळे उपांत्य फेरीत सेमीफायनलमध्ये गावस्करच्या कारकिर्दीची अनपेक्षित अखेर झाली. भारताला फायनलला जाता आलं नाही आणि केवळ 4 धावांवर बाद झाल्यामुळे तर गावस्करच्या कारकिर्दीची अखेर तिथेच झाली. आणि अतिशय शांतपणे, कोणाला कारण अपेक्षाच नव्हती भारत फायनलला जाणार नाही कलकत्त्याला. त्यानंतर तेव्हा ऑस्ट्रेलियाने वर्ल्ड कप जिंकला. पण अशा रीतीने गावस्करनी जिंकायची सवय लागली आपल्याला परदेशात जाऊन. कुठल्याही माऱ्यासमोर, कुठल्याही जलदगती माऱ्यासमोर भारताविरुद्ध 4-4 गोलंदाजांचा तोफखाना असला तरी ऑस्ट्रेलियात जाऊन, इंग्लंडमध्ये जाऊन आणि वेस्ट इंडिजमध्ये जाऊन आपण जिंकू शकतो, हा भारतीय क्रिकेटला आत्मविश्वास दिला.
काही कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात अजून एक किस्सा सांगण्यासारखा आहे. कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात सुनीलला वाटलं की आपण जरा आता चौथ्या क्रमांकावर फलंदाजी करावी, बरीच वर्ष आपण सलामीचा भार व्हायला. तर तो दौरा अतिशय अफलातून झाला, कारण सुरुवातीला वेस्ट इंडिजला 1983च्या वर्ल्ड कपच्या पराभवाचा परतफेड करायची होती. पहिल्याच सामन्यात जवळजवळ त्याची बॅट हातातनं उडवून लावली होती माल्कम मार्शलनी. गावस्कर खूप लवकर बाद झाला होता, शून्यावर बाद झाला होता. पण दुसऱ्या सामन्यात गावस्करनी कित्येक वर्ष पूर्ण भारतीय संघाची जबाबदारी खांद्यावर पेलायची असल्यामुळे थोडासा रिस्की, थोडा जोखीमेचा असा हुकचा फटका भात्यातनं काढायचं बंद केलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी बॅट वर नेताना थोडासे जड जावी म्हणून मुद्दाम बॅटला छिद्रसुद्धा करून घेतली होती की हुकचा फटका मारलाच जाणार नाही. अतिशय अकाउंटंटप्रमाणे अतिशय सेफ खेळत पूर्ण भारताची धावसंख्याला आकार द्यायचा, पाठलाग करायचा प्रतिस्पर्ध्याच्या धावसंख्येचा कसोटी सामन्यात. त्याच्यामुळे हुकचा फटका त्यांनी भात्यात ठेवला होता. पण मार्शलनी ज्या प्रकारे त्याला कानपूरच्या पहिल्या कसोटीत बाद केलं, त्याच्यामुळे सुनील गावस्करनी ठरवलं की काही झालं तरी आता आपण बेधडक खेळायचं, आक्रमक खेळायचं. आणि नंतर दुसऱ्याच कसोटी सामन्यात दिल्लीला त्यांनी अफलातून फलंदाजी केली. प्रत्येक बाउन्सरवर हुकचा चौकार नाही तर षटकार नाही तर शॉट खेळत गावस्करनी काही धानीमानी नसताना मार्शल आणि वेस्ट इंडिजच्या गोलंदाजावर तुटून पडला. 129 धावा केल्या. केवळ 70-80 चेंडूतच त्याचं शतक झालं होतं तेव्हा. खूप लवकर शतक झालं होतं, 70-80 चेंडूत जरी नसलं तरी. गावस्करला एक अतिशय चांगली सवय होती की स्कोरबोर्डकडे बघायचा नाही तो. त्याच्यामुळे जेव्हा टाळ्या वाजल्या प्रेक्षकांच्या तेव्हा त्याला कळलं. तर त्याला वाटलं होतं की 70-80 धावा झाल्या असतील, पण नॉन स्ट्रायकरच्या बॅट्समॅन त्याला सांगितलं की अरे तुझी सेंचुरी झालेली. त्या दिवशी भारत गावस्करनी 129 धावा केल्या आणि नवीनच रूप पाहायला मिळालं की भारतातले हे जे अस्त्र त्यांनी काढलं नव्हतं ते हुक आणि पुलचं जोरदार अस्त्र परत बाहेर काढून वेस्ट इंडिजच्या सर्वोत्तम गोलंदाजीचा परत जोरदार सामना केला आणि गावस्कर पुढच्या 2-3 कसोटी सामन्यात असाच खेळला. तर त्याच आपण शेवटच्या कसोटीबद्दल बोलत होतो, त्याच मालिकेतल्या गावस्करनी नंतर ठरवलं की थोडंसं खाली खेळायला जाऊया आता. सलामीचा भार खूप वर्ष आपण पेलला, अंशुमन गायकवाडला वगैरे त्यांनी सलामीला पाठवलं. पण झालं काय की चौथ्या कसोटी सामन्यात, शेवटच्या कसोटी सामन्यात जेव्हा सुनील गावस्करनी मधल्या फळीत खेळायचं ठरवलं तेव्हा सुनील गावस्कर फलंदाजीला आला तेव्हा भारताची अवस्था होती 2 बाद 0. रिचर्ड्सनी त्याला बोललासुद्धा, रिचर्ड्स हसत हसत त्याला बोललासुद्धा, गावस्कर मान Whenever you come for batting, the score is always zero. तू केव्हाही बॅटिंगला आलास तरी भारताचा स्कोअर झिरोच असतो, कारण 2 आउट 0 अशी अवस्था झाली होती आणि ते ओपनिंगला खेळल्यासारखंच झालं. पण नंतर मात्र गावस्करनी 2 बाद 0 नंतर गावस्करनी अजिबात दाद दिले नाही. नाबाद 236 धावा केल्या. त्याच्या कसोटी कारकिर्दीतला सर्वोच्च धावसंख्या नोंदवली आणि ती कसोटी नंतर नाणेनिर्णीत राहिली. पण नंतरही परत गावस्कर सलामीलाच खेळायला लागला. तर गावस्करनी दाखवून दिलं भारताला स्ट्रेट ड्राईव्ह म्हणजे काय. स्ट्रेट ड्राईव्ह गावस्करसारखा अजूनही कोणीच खेळू शकत नाही. त्याच्यात नंतर इम्प्रोव्हायझेशन केलं पुढच्या पिढीने. सचिन तेंडुलकरनी त्याच्यात अधिक भर घातली आणि ऑस्ट्रेलियाच्या भल्या भल्या जलदगती गोलंदाजाच्या यॉर्करला, डेझर्ट स्टॉर्म सगळ्यांना आठवत असेल शारजाचं, यॉर्करला साईड स्क्रीनवर फेकून देऊन षटकार वसूल करायची पद्धत सुरू केली. उत्तुंग स्ट्रेट ड्राईव्ह म्हणता येईल त्याला. बॉलर्स बॅक सगळ्यात सेफेस्ट शॉट असतो क्रिकेटमध्ये, बॉलरच्या मागे फिल्डर नसतो. तर गावस्करचा जो गोळीबंद जो फटका द्यायचा स्ट्रेट ड्राईव्हचा, त्याला सचिन तेंडुलकरनी अजून वरच्या उंचीवर नेऊन पोचवलं. तर भारतीय क्रिकेटच्या खांद्यावर गेली 50 वर्ष ही जी क्रिकेटची ध्वजा सुनील गावस्कर वाहतोय, सगळ्यांनाच माहिती आहे. अतिशय आनंददायी त्यांनी आपल्याला फलंदाजीतून आनंद दिला, नंतर लिखाणातून आनंद दिला, नंतर बोलण्यातून आनंद दिला, टीव्हीवरच्या समालोचनातून आनंद दिला. त्याच्याच खांद्यावर नंतर सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली आणि आता शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल ही पुढी समर्थपणे उभी आहे, भारतीय क्रिकेटला पुढे नेते. तर किती किस्से सांगितले तरी गावस्करचे कमीच आहेत. गावस्करचे स्टॅटिस्टिक्स, गावस्करचा रेकॉर्ड बॅटिंगमधलं जवळजवळ सगळ्यांनाच माहिती आहे. आमच्या पिढीने बॅटचं फळकूट हातात धरून सुरुवात केली तेव्हा क्रिकेट खेळायला, तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर गावस्करचेच वाचलेले, लिहिलेले आणि बघितलेले कारनामे समोर होते. 1978पासून आपल्याला बघता यायला लागलं पाकिस्तान विरुद्धच्या मालिकेनंतर दूरदर्शनवर. तेव्हा मुंग्या जरी आल्या तरी ते गोड वाटायचं. सुरुवातीचंच दूरदर्शनचं प्रक्षेपण होतं. नंतर 1980 साली मात्र भारतातले कसोटी सामने दूरदर्शनवर दाखवायला सुरुवात केली. त्याच्यामुळे गावस्करची फलंदाजी पण मनमुराद आनंद घेता आला. तर असा सुनील गावस्कर आज 75 वर्ष पूर्ण होतोय. सध्याच्या भाषेत सांगायचं तर त्याचा अमृतकाळ सुरू झालेला आहे आणि हा अतिशय आरोग्यदायी सेंचुरी शतक अर्थातच पूर्ण करेल याची आपल्याला सर्वांना खात्री आहे, अपेक्षा आहे आणि आपल्या शुभेच्छा आहेत. Happy birthday Sunil Gavaskar. 75बद्दल नमस्कार, क्रिकेट कारकिर्दीबद्दल आणि येणाऱ्या शतकासाठी शुभेच्छा. नमस्कार. Vivek Ketkar एवढं बोलून आपली रजा घेतो.